Hello guys, welcome back to new vlog आणि we are back in Nagpur. आणि आता नवीन दिवस, आजचा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
Welcome back to new vlog. Good morning सगळ्यांना.
आणि आजचा खूप महत्त्वाचा दिवस आहे आमच्यासाठी. आज थोडंसं हॉस्पिटल जायचं आहे. आणि
ह्यातून वाफा कसे निघत आहे? काय ते कोणता
हे काल आम्ही इपिजिमियाचं दही आणलं होतं. योगर्ट आहे, योगर्ट. त्यात फुल वाफा निघून राहिल्या याच्यातून. दिसून राहिलं का तुम्हाला?
वाफा निघत? कॅमेरा नसेल दाखवत, मागून मागून दोन्ही साईडने निघत आहे.
नाही दिसून राहिलं. इकडे नाश्त्याचं बनणं चालू आहे मस्त. काय म्हणतो त्याला?
पापडा.
पापडा म्हणतो त्याला. तुम्ही पाहिलं असेल,
याची रेसिपी जर बघायची असेल तर मी टाकलेली आहे चॅनलवर, जाऊन बघू शकता.
जाऊन बघू शकता.
याला छान पहिले रोस्ट करून घेतलाय मी. आता नाश्त्यामध्ये मस्त आणि एकदम भारी लागतो टेस्टला. आता परत येताना घेऊन आली मी गावातून.
चांगला आहे, पोह्यापेक्षा तरी चांगला आहे.
आधीच आणलेला संपला, आम्हाला एवढा आवडतो आणि मग परत आईने दिला आता यावेळेस. तर काय काय आणलंय मी गावावरून ते तर मी तुम्हाला दाखवतेच दुपारच्या वेळेस. सो आता नाश्ता बनवून घेतो आणि गौरवचं ऑफिस सुरू होईल. गौरवचं ऑफिस सुरू होईल त्याआधी नाश्ता खाणं गरजेचं आहे, कारण ऑफिस सुरू आहे.
आणि वाजले इकडे नऊ, नऊ वाजले.
आज लवकर उठलो ना, म्हणजे लवकर घरची सवय लागली, कारण घरी गेलं ना की माझा पूर्ण रुटीन चेंज होऊन जातं.
हम्म, आज सात वाजताच उठलो आम्ही. हम्म, सात वाजताच उठलो आम्ही आज.
तिथे कसं सगळे सकाळी उठतात आणि त्यामुळे सकाळी उठायची सवय होऊन जाते. जो न उठणार आहे त्याला पण उठायची सवय होते. <laughs> तिथे सगळे उठले असले की कोणी एक झोपी राहूच नाही शकत, कारण तिथे कसं आहे, सगळे उठल्यावर मग असं उठावंच वाटते, कारण सगळ्यांचा आवाज बोल बडबड चालू होते.
जागत हम्म. आणि तर जाणार होतो आम्ही कालच, पण काल काही ते ॲडजस्ट झालं नाही. आणि तर काहीच आता झालं आहे ऑफिस माझं आणि सहा वाजले. आता जातो हॉस्पिटलला.
गरम एवढं होत आहे,
गरमी एवढी होऊन राहिली आहे का बाहेर बाहेर निघाल्याशिवाय काही ऑप्शन राहणार नाही आमच्याजवळ.
पूर्ण केस वॉर्म
भयंकर गरमी होऊन राहिली आहे. इकडे रेडी आणि फाईल घेशील बेटा ती.
फायदाच ठेवून देऊ घरी.
हम्म. आपण पण असंच टी शर्टच घातला फक्त आज, बाकी काय नाही.
गरमच एवढं डेंजर होऊन राहिलाय.
गरम एवढं खतर होणार आहे. तर काही चला आता निघतो. चल का लवकर निघायचं. चलो तो अब निकलते हैं. वाजले आहे सव्वा सहा आणि आज डॉक्टरला सांगायच्या काही गोष्टी, काही इचिंग वगैरे होऊन राहिली आणि सोनोग्राफी पण नाही झाली. सातव्या महिन्यातला आता पहिलाच चेकअप आहे, आहे ना? सातव्या महिन्याचा पहिलाच चेकअप आहे ना? हां, तर सातव्या महिन्याचा पहिलाच चेकअप आहे. सो let's see काय म्हणते डॉक्टर तर. आणि तसे डॉक्टरांनी त्याशी सांगितलं होतं की सिट्रिझिन घ्यायला लावली तू इचिंगमुळे, तर त्याला एक कोणतं तरी कंडिशन म्हणते, कोलोस्टेटिस म्हणून असा काहीतरी कंडिशन म्हणते त्याला. काहीतरी लिव्हरचं लिव्हरचं काहीतरी कनेक्शन राहते त्याचं, त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं कन्सर्निंग वाटलं. सो let's see, चला आता.
स्कार्फ गुंडाळला, कारण गौरव मला म्हणते आता काही नाही, असेच चल, तयारी वयारी नको करू, स्कार्फ गुंडाळ आणि चल. तर लवकर लवकर जाते कारण उशीर होईल मग. सोनोग्राफीच्या मॅडम यायच्या असतात, आता आलेले असेल, नाही यायचे असेल, आपण गेल्यावर त्या फोनच करतात. काय झालं?
One eternity later.
चांगलीच मजा झाली आज हॉस्पिटलमध्ये येऊन. की आज सोनोग्राफी नाही आहे आपल्याला, सोनोग्राफीला उद्या यायचं मग. आज चेकअप करून घेणार आहे आम्ही.
आज सांगेल मॅडम सोनोग्राफी.
आणि हां, मॅडम सांगेलच सोनोग्राफीचं काय आहे तर, पण आज चेकअप होईल, then मग नंतर बघू आता.
A few moments later.
आत्ता थोडा वेळ झाला आलो आहे आम्ही आणि डॉक्टरकडे गेलो होतो, पण सोनोग्राफी काही झाली नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे मॅडम शॉक झाला एकदम की एवढं वेट कसं वाढलं म्हणे. पासष्ट काहीतरी सिक्स्टी फाय होतं का, seventy point nine seventy point ninety K G weight वाढलेलं आहे.
six म्हणजे पाच किलो.
म्हणजे जवळपास नियर अबाउट पाच सहा किलो वेटच्या. पण मॅडम बोलल्या की एवढं वेट नाही वाढायला पाहिजे होतं, जे की मिनिमम एका महिन्यात वेट वाढायला पाहिजे होतं, अडीच किलो वगैरे वाढायला पाहिजे होतं जास्तीत जास्त. पण मॅडमनी मग सांगितलं की पोळ्या, भात, गोड हे नाही खायला सांगितलं. आणि सुजन पण पाहिली पायावर तर जास्तच होती. तरी हिनी रिॲक्ट केलं तसं की काही इश्यू आहे का म्हणून, काही प्रॉब्लेम वगैरे आहे का म्हणून मॅडम. तर बोलल्या की म्हणजे हसल्या मॅडम आहे ना, मॅडम हसल्या, तेवढं काही सिरियस वाटलं नाही. पण तरी आता पोळ्या झालं हे थोडंसं कमी करायला सांगितलं आहे, भात पण कमी करायला सांगितलं आहे. येऊन जाऊन नुसती भातच खाते.
जेवणामध्ये काय जेवणार आहे?
स्प्राउट्स खायचे सांगितले, अजून भाज्या जास्त खायला सांगितल्या,
माझी कमर उमर ताट वाटते.
डाळ.
डाळ आज वरण पोळीच जेवली मी. मी भेंडीची भाजी बिलकुल नाही खाल्ली, कारण मला वाटलं की ते ॲसिडिटी वगैरे होईल म्हणून मग मी वरण पोळीच जेवली आज.
आणि आता सांगितलं आहे मग किती तारखेला सांगितलं? मंगळवारी.
मंगळवार.
मंगळवारी आहे सोनोग्राफी सांगितली आहे आणि ब्लड टेस्ट पण आहे, ते करू. असं तर वाटतंय. आज ऑफिस म्हणजे सात वाजताच गेलो पण
मंगळवारला सुट्टीच घेऊन जाशील ना?
सुट्टीच टाकून द्यावं लागेल.
तर चला, आज गरमी पण अशी होऊन झाली भयंकर, विचारू नका. कूलर लावल्याशिवाय काम होणार नाही आहे.
आणि लास्ट आपल्या बेबी शॉवरच्या ब्लॉगला खूप भरभरून रिस्पॉन्स आला आणि कमेंट्स पण भरपूर लोकांनी केल्या, म्हणजे खूप छान छान कमेंट्स केल्या.
हो, मागचा जो बेबी शॉवरचा ब्लॉग,
प्रोग्राम खूप छान झाला वगैरे बघितलं तर खरंच thank you so much. जेही कोणी ज्यांनी कमेंट केल्या ते जर हा ब्लॉग बघत असेल तर त्यांना thank you so much, कारण अशा कमेंट आमच्या चॅनलवर फार कमी यायच्या आणि आम्हाला असं वाटते की आता रिस्पॉन्स येत आहे, म्हणजे अर्थात आमचे ब्लॉग तुम्हाला आवडत आहे.
thank you. Four hundred four हंड्रेडच्या वर गेलेला तो ब्लॉग, अनएक्सपेक्टेड व्ह्यूज. आणि
मान्य आहे की फोर हंड्रेड म्हणजे खूप जास्त नाही आहे अमाऊंटच्या मानाने तुमच्यासाठी, पण आमच्यासाठी ॲक्च्युली खूप जास्त आहे.
पण आमच्यासाठी तेवढंच खूप आहे.
कमी वेळामध्ये आम्ही फोर हंड्रेड रीच केले.
चारशे लोकांपर्यंत तो पोहोचलेला आहे. पण जे यात काही नवीन पण आहे आणि यूट्यूब जो आहे तो सजेस्ट करत असते. काही सबस्क्रायबर पण आहे
Thank you so much guys, तुम्ही जे काही कमेंट करताय, सपोर्ट करता आणि सगळे डेली ब्लॉग बघत आहे त्यासाठी खरंच thank you. आणि असेच खूप सारे इंटरेस्टिंग ब्लॉग येत राहील आपल्या चॅनलवर, फक्त तुम्ही कंटिन्यू राहा आणि शेअर करा जेवढं शेअर करता येते फ्रेंड्स फॅमिलीमध्ये.
आणि तो ब्लॉग पुढे पण
सोबत सोबत चॅनलवर सबस्क्राईब नसेल केलं तर त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. पुढे खूप सारे ब्लॉग येणार. आता तुम्हाला माहिती आहे प्रेग्नन्सी जर्नीचे पण भरपूरसे ब्लॉग आम्ही अपलोड केलेले आहे, जे येणार आहे ते पण येणार आहे.
ते पण येईल, ते पण येईल.
आणि अजूनपर्यंत भरपूर ब्लॉग आहे जे यायचे आहेत ते येईल आणि आता कंटिन्यू ब्लॉग येईल तुम्हाला बघायसाठी. आणि तुम्ही जर खरं तर नवीन असाल तर सबस्क्राईब सगळ्यात आधी करा.
The next day.
तर काही सकाळी सकाळी इकडे गौरवला कामी लावलेलं आहे लवकर लवकर उठून, कारण गहू जे घरून आणले होते त्याची व्यवस्था लावणं सुरू आहे, कारण आता एवढे दिवस झाले आम्ही तिकडे होतो, तर म्हटलं दळण वगैरे पण आणायचं आहे.
हां, मागचे गहू आमचे खराब झाले म्हणून
हां, तर आता व्यवस्थित व्यवस्था लावली आहे, कारण गहू खराब नाही झाले पाहिजे. आणि काही दळणासाठी काढलेले आहे तर ते पण थोडे आता दळण वगैरे काढून घेते म्हटलं. गौरवचं ऑफिस सुरू झालेलं आहे, व्हायचं आहे ना आपलं, आपली वॉच समोर आहे.
नाही आहे समोर.
सो काहीच आता थोडा वेळ झाला, थोडी लेटली होती, काही कामं केले. आज जरा उशीरच झाला, दुपारी तीन वाजले कामं करता करता. आणि आता कसं हळूहळू हळूहळू कामं करावं लागतं म्हणून उशीर होतो. आणि तिकडे गौरवने चहा ठेवलेला आहे, त्याचं आता ऑफिस झालेलंच आहे, ऑलमोस्ट साडेपाच वाजून गेलेले आहे. आणि मला आता आज तर आम्ही हॉस्पिटलला जाणार नाही आहे, जाणार उद्याला आहे, म्हणजेच नाही उद्याला नाही, मंगळवारला, मंगळवारला जाणार आहे ना आपण हॉस्पिटल. सो इकडे बिलकुल एक थेंबही पाऊस नाही आहे. तुमच्या इथे पाऊस सुरू आहे का तुम्ही सांगा नक्की.
नुसती हवा सुटली आहे, नुसती हवा सुटली आहे.
आणि इकडे फक्त हवा आहे आणि ऊन आहे, पण पाऊस काहीच नाही आहे.
एवढं भयंकर गरम होऊन राहिलं.
सो आता मस्त इकडे चहा ठेवलेला आहे. आज जेवणामध्ये मस्त सकाळी म्हणजेच दुपारचंच जेवण झाला, कारण सकाळचं जेवण नाही झालं आमचं. मटकीची उसळ बनवली होती आणि काही चपात्या बनवल्या होत्या, भाजी नाही बनवली आज आणि वरण भात पण नाही बनवला, कारण रोज रोज तेच तेच बनवून कंटाळा येतो, म्हणून म्हटलं आज काही वेगळं खावं. आणि डॉक्टरने स्प्राऊट खायला सांगितलं, तर मग म्हटलं चला आज मटकीच खावं म्हणून मग. आणि तुम्हाला आता
खड खड आणलेले धान्य खायचे.
तुम्हाला आता इथे दोन भरण्या दिसत आहे, म्हणजेच हे आता थोडंसं वॉश केली पण इथे पाणी उमटलेलं आहे, आता पुसून टाकणार छान. तर तुम्हाला इथे दोन भरण्या दिसत आहे, म्हणजे आता समजून गेले असेल तुम्ही की लोणच्याची वेळ आलेली आहे. <laughs> आणि यावेळेस मी लोणचं बनवलं नाही. लास्ट टाईम बनवलं होतं, जे की चॅनलवर टाकलं पण होतं मी, लोणचं कसं बनवलं काय वगैरे, फणसाचं आणि आंब्याचं.
मी कमेंट टाकेल.
मी जेव्हा रेंटने राहत होतो आम्ही इथे नागपूरमध्येच हुडकेश्वरला, तेव्हा बनवलं होतं. तर ते वर्षभर पुरलं आणि अजूनही थोडंसं आहे बाकी जुन्या लोणच्यातलं. पण आता ह्या भरण्या मी खाली करून घेतल्या, कारण मला यामध्ये आता यावेळेसचं या वर्षीचं फ्रेश लोणचं भरायचं आहे, म्हणून मी छान धुवून सुकवून घेतलं आहे. तर आता तुम्ही म्हणाल की या अशा प्रेग्नेन्सीमध्ये एवढ्या ह्याच्यात लोणचं बनवणार का, तर मी यावेळेस लोणचं नाही बनवणार आहे. गौरवनी त्याच्या आईला म्हणजे माझ्या सासूबाईंना मागितलेलं आहे, त्या बनवतात लोणचं आणि त्यांच्याकडनंच आम्ही आणणार आहे, म्हणजेच आणलेलं आहे. सो आंब्याचं आणि फणसाचं असे दोन्ही लोणचं आणलेले आहे आणि दोन्ही लोणच्याच्या माझ्या भरण्या मी छान अशा क्लीन करून घेतलेल्या आहे. फुटली असते आता. सो ही एक छोटी आहे ज्याच्यामध्ये फणसाचं ठेवणार आणि मोठ्याच्यामध्ये आंब्याचं. तर ही पाच किलोची आहे आंब्याची, कारण मी लास्ट टाइम पाच किलो लोणचं बनवलं होतं आणि ते पूर्ण वर्षभरात खतम झालं आहे, फक्त थोडंच बाकी आहे. सो एवढं लोणचं आम्हाला लागतं आणि आम्ही दोघं पण खातो. गौरवला तर खूपच जास्त आवडतं लोणचं, म्हणून दरवेळेस त्याला त्याच्या त्याच्यासाठीच म्हणून जास्त बनवावं लागतं. आणि आणि परत वर्षभर लोणचं पुरवायचं म्हटलं की थोडं जास्तीचंच लागतं. कोणी आलं गेलं वगैरे असं पण यूजमध्ये आपण डेली खातोच जेवणामध्ये वगैरे, सो म्हणून. तर आता मी छान भरणी वॉश करून घेते, पुसून घेते मस्त, आणि यामध्ये आता लोणचं भरून घेते जे मी आणले आहे गावावरनं. आणि आणखी गावावरनं काय काय आणलं आहे मी ते पण तुम्हाला दाखवणार आहे गाईज. सो चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लास्टपर्यंत ब्लॉग बघा. मी जेही काही सामान आणलं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, की तुम्हाला दाखवणार आहे मी आईकडनं काय आणलं आणि सासूबाईकडनं मी यावेळेस फक्त लोणचंच आणलं आहे. तर आईने पण भरपूर काही सामान दिलेलं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे की काय काय मला आईने पॅक करून दिलं होतं. बरंच काही पॅक केलं होतं, पण एवढं ओझं नाही आणता आलं, कारण तुम्हाला पण माहिती आहे ट्रॅव्हल करायचं म्हटलं आणि गौरव आता तर मी बॅग एक पण पकडू शकत नाही, गौरवनीच सगळं काही पकडलं होतं, म्हणून त्याच्या हिशोबाने मला सगळं सामान आणावं लागलं, जास्त ओझं पण नको म्हणून. सो चला मी आता पटापट पहिले लोणचं भरून घेते आणि तुम्हाला दाखवते लोणचं. माझ्या सासूबाई लोणचं खरंच खूप छान बनवतात. थोडंफार मी एट्टी पर्सेंट मी पण छान बनवते, स्वतःची पण तारीफ करायला पाहिजे <laughs> कारण लास्ट इयर मी पण बनवलं होतं. कसं बनलं होतं?
छान छान झालं होतं लोणचं.
हां,
A few moments later.
तर आता मी फणसाचं लोणचं जे आहे ते काचेच्या बॉटलमध्ये भरून घेतलं आहे. तर इथे जे दिसत आहे तुम्हाला, हे या प्लास्टिकच्या बॉटलमध्ये मी आणलं होतं येताना आणि खराब नाही झालं पाहिजे म्हणून मला असं वाटलं की लवकरात लवकर मी काचेच्या बॉटलमध्ये काढून ठेवायला पाहिजे. सो इकडे तीन किलो मी फणसचं लोणचं सांगितलं होतं, तर ते मला परफेक्ट तीन किलो आहे आणि भरणी पण ही तीन किलोची आहे. सो यामध्ये बरोबर बसलेलं आहे लोणचं. आणि आता हे वर्षभरासाठी स्टोरेज करून झालं आहे. आपल्या इथे काही असो नसो, आजची उद्याची पर्वा नाही आहे, पण म्हणजे आजची आणि उद्याची गॅरंटी नाही आहे, पण वर्षभराचे लोणचं नक्की राहते लावून. सो म्हणून आपण लोणचं वर्षभरासाठी लावून ठेवतो. आणि ते झालं तर फणसचं, ते भरून घेतलं पूर्ण तीन किलोचं. आणि याच्यामध्ये आहे आंब्याचं लोणचं, जे की हे सुद्धा मला आता या काचेच्या भरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. सो फायनली लोणचे काढून झालेले आहे. यामध्ये थोडं उरलेलं होतं फणसाचं, जे गौरवला खायसाठी काढून ठेवलेलं आहे, कारण त्याला डेली लागते आणि तो हे खोलेल म्हणून मग मी त्याच्यासाठी काढून ठेवलं आहे. आणि इकडे पडेल ते भांडे, तीन किलो इकडे फणसाचं, तीन किलो फणसाचं आणि तीन किलो आंब्याचं असं बनवून घेतलेलं आहे. आता हे जाईल फ्रीजमध्ये एअरटाईट बिलकुल, आणि भरण्या खाली करून घेतल्या त्या प्लास्टिकच्या. सो चलो आता मी हे ठेवून देते. आणि एक इश्यू झालेला आहे जो की गौरव सॉल्व करता, इकडे फोनवर बोलून राहिला आहे. तुम्हाला सांगतेच लवकर काय इश्यू आहे. तर एवढं गरम झालं आहे ते लोणचं काढेपर्यंत, बापरे डेंजर. भांड्याचं टोपलं पडन ना. इकडे बाल्कनीमध्ये मस्त हवा सुरू आहे, पण आतमध्ये खूप गरम होऊन राहिलेलं आहे. सो एवढा वेळ उभी राहिली तर माझ्या पायात वगैरे दुखत आहे. मी तुमच्यासोबत थोड्या वेळात बोलते गाईज, फ्रेश वगैरे होते आधी.
तर गाईज आता आता ऑफिस झालं, थोडा वेळ झाला आणि म्हटलं चला ब्लॉग शूट करायचं आहे. आणि इकडे ताक पिणं चालू आहे मॅडमचं मस्तपैकी. आज आलू भोंग्याची भाजी केली आहे, कारण की गावाला आलं तर आता आता चालू करावं लागणार आहे पुन्हा रेग्युलर. आणि ब्लॉग एडिटसाठीच घेतला. आणि गरमी तर एवढी खतरनाक होऊन राहिली आहे की विचारू नका. सो चला स्टे ट्यून. नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा गाईज. आणि भरभरून प्रतिसाद भेटला आपल्या बेबी शॉवरच्या ब्लॉगला, एक नंबर प्रतिसाद भेटला आहे. चारशेच्या वर पाचशेच्या जवळपास चालला आहे तो ब्लॉग.
पहिल्या आधी ही ठेव.
याच्यात काय आहे?
यात पण लोणचं आहे, पण यातलं जुनं लोणचं जे आहे ना ते वेगळं आहे, कडकच आहे, हे खाण्याजोगतं आहे तुझ्या.
कोणतं आहे? अच्छा, आपल्या आपलंवाला आहे का?
हो,
दुसरी भरणी नव्हती कधी काचेची
कशासाठी नाही म्हणून डब्यामध्ये ठेवलं ऑलरेडी, त्या त्याच्यात ठेव.
हे लोणचं ठेवायसाठी?
पा खालून हात लाव पहिले, तिकडे नंतर बघ. हे बघा मला ठेवता नाही येत म्हणून मी आता गौरवला कामी लावला आहे. त्यातलं ते याचं पण लोणचं काढायचं आहे, बघायचं आवड्याचं काय झालं तर बरोबर टाकते. खालचं क्लीन केलं का ते?
हो, ठीक आहे.
त्यावरही कचरा राहते नाही. हो मोठी तशीच ठेवायची आहे आणि मग छोट्या बरण्या यामध्ये ठेवायचं.
सो हे काम गौरवला दिलं कारण मला ठेवता नाही येणार म्हणून. आणि हा हे ठेवते आधी, त्यानंतर ही भरणी ठेव. पहिले ते ठेव ना, तेलाने भरत नाही पॉट. हा थोडं बाहेरच राहू दे, कारण भरण्या ठेवेपर्यंत बाहेरच ठेवावं लागेल. बरोबर पकड, ऑइली झालेली आहे ते बघ. तू शेक केली का? त्याला डाग पडते ना ते कपड्यांना पण, व्हाईट कलर.
ठीक आहे, नाही घेत,
मला ना तुझं हेच सिरियस नाही घेत ना, राग येतो म्हणून झमकते मग.
नाही घेत बाळ मी कपड्यांनी.
फोड
आता
सरळ ठेव ना तिला कोपऱ्यावर मधात. हा सरकून दे आतमध्ये.
अजून
झाला, लावून दे. हा डबा ठेवून दे दो. त्याला पण पुसायचं थोडंसं. वर थोडंसं तेल चम्मच ठेवला होता आणि त्यावर म्हणून तेल लागलं. ठेवून दे तिथेच त्याच्यातच मधात. अशी फक्त भरणी फुटली नाही पाहिजे कुठली.
मेवते मेवते
आमचा जो भाजीचा पॉट आहे तो आम्ही लोणच्यासाठी यूज करतो.
लोणचं लोणचं.